विचार मंचावरील सर्व सहभागी अभ्यास अभ्यासक आणि मित्र खर तर एक अतिशय चांगला अशा स्वरूपाचा हा परिश्रम आहे मी अध्यक्ष या संस्थेच्या अध्यक्ष साहेब प्राचार्य सर आणि आमच्या तत्वज्ञान परिषदेचे जे की कार्यकारणीचे सर्व पदा त्याला खरंच मनातून धन्यवाद देतो त्याचं कारण काय त्याचं कारण असं की तत्वज्ञान ही समाधानमुख असलं पाहिजे ही भूमिका परिषदेने प्रारंभापासून घेतली आहे ज्या समाजात आपण राहतो समाजाची जी ज्वलंत प्रश्न आव्हान आहेत त्याच्याविषयी वर भाष्य करणं हे तत्व देख्यांचं सुद्धा काम आहे आणि म्हणून धर्मचिंतन आणि लोकशाहीची आव्हानं हे भारतासमोरील आज महत्वाचे दोन प्रश्न आहेत धर्माने धारणा करायला पाहिजे पण धर्मा रचन करण्याच्या कामात गुंतलेलं आहे ही फार मोठी शोकांतिक आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी ही चर्चा घेऊन दुसरं लोकशाहीचं एक हे माझे तिन्ही मित्र अतिशय अभ्यास होईल अतिशय कमीकडे मला असं वाटतं की विचाराला ज्ञानाला समाजाच्या हितासाठी वाहून घ्यावं असे जे महाराष्ट्रातले का काही अभ्यासक विचारवंत साहित्यिक त्याच्यापैकी माझी घेतली आणि तुम्ही जाते कोणीतरी उल्लेख केला जो मूलभूत विचार करतो तो तत्व असतो आणि म्हणून यांनी जी ती मांडणी केली इतकी सुस्पष्ट होती की त्याच्यावर भाष्य करायची गरज नाही परंतु ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की के के आज साहित्यिकांनी विचारवंतांनी आपण गुण करू चार अर्थ करणार आहोत परंतु पर्यावरण देशातलं असाय भाबळेपणानं भाष्य करण्यात काही अर्थ नाही अस भावनिक हो्य करण्यात काही अर्थ नाही स्लोगन विल नॉट मेक द रेव्होल्युशन हे लक्षात घेतलं पाहिजे आपण खंबीर नेमकी भूमिका घेण्याची आपण आवश्यकता दुर्दैवानं आमच्या समाजातले देशातले साहित्यिक विचारवानं काय माहीत नाही मौन धारण केलेले दिसतात तर बहुसंख्य आज साहित्यिकाणी भूमिका घेतली आवश्यकता आहे काय कारण आहे त्याचं कारण असं की ज्या लोकशाहीचं आज या माझ्या मित्रांनी अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं विश्लेषण आपल्या समोर मांडलं ती लोकशाही खरंच आज धोक्यात आहे लोकशाहीचं वस्ताधरण भोपाळेसराने काल शब्द वापरला मला वाटतं प्रश्न कोणीतरी होण्याची आवश्यकता आहे साहित्यिकांनी आणि विचारवण कृष्णाची भूमिका वाटवली पाहिजे याचं कारण असं की तुम्ही जर नाही भूमिका पटवला तर काय आहे परभणीच्या चौकातले जे मजूर आहेत भाजी विकणारे शेतकरी आहेत की ते ते काय करणार त्यांच्या अस्तित्वाचे प्रश्न सोडण्याचं त्यांचं जगण पूर्ण त्याला लागलं ज्याला समज आहे अंडरस्टँडिंग आहे त्यांनी किमान मला असं वाटतं बोटची बी भूमिका न घेता स्पष्ट भूमिका घेण्याची आता आवश्यकता आहे ते खरं आहे की आव्हान हा शब्द वापरला आहे मला वाटतं तरीशन बिटवीन द प्रॉब्लेम एंड क्रायसिस प्रश्न आणि आव्हान त्याच्यात फरक आहे प्रॉब्लेम एंड क्रायसिसमध्ये फरक आहे प्रॉब्लेम जे असतातच आयुष्यभर समाजाच्या राष्ट्राच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ते सतत प्रॉब्लेम असतात उदाहरणार्थ प्रॉब्लेम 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 बेसिक परंतु क्रायसिस आपण एखाद्या डॉक्टरकडे गेलो आणि त्याला सांगितलं की मला ताप आला तो प्रॉब्लेम आहे आणि दुसरा एक पेशंट आला त्याला हार्ट अटॅक तोही प्रॉब्लेम आहे परंतु त्याच्यावर डॉक्टर काय करतो पहिल्यांदा ताप आलेल्या माणसाला यांच्यापासून हार्ट अटॅक आलं त्याला तपासणं कारण ते क्रायसिस आहे त्याला लवकर ट्रीटमेंट नाही केलं तर तो संपेल प्रॉब्लेम आहे क्रायसिस की डेमोक्रसीच्या समोर आज प्रॉब्लेम नाही क्रायसिस निर्माण झालेलं आहे आणि म्हणून लोकशाहीच्या संदर्भात जितकं सखोल व्यापक आणि पक्केपणानं भाष्य आणि करणं आवश्यक आहे मला असं वाटतं या अर्थानं या परिषदेचं यश आहे की भारतीय लोकशाहीच्या अशा नाजूक अवस्थेमध्ये आपण ही चर्चा करून आणला मला असं वाटतं की आज देशामध्ये अतिशय इंटेलेक्च्युअल डिस्टर्बन्स ती वाढलेली आहे मला वाटतं की बौद्धिक प्रामाणिकपणा सगळ्यांनी दाखवलं पाहिजे आज आज वस्तुस्थिती अशी आहे देशामध्ये संशयाचं वातावरण आहे देशामध्ये एक द्वेषाचं विषारी वातावरण तयार झालेलं आहे मला असं वाटतं कोणताही देश आणि समाज आणि संस्कृती ही भीती दमन द्वेष याच्या आधारानं उभा राहू शकत नाही आणि हे वातावरण का निर्माण झालं हे तिकडे त्याचंही विश्लेषण करायला पाहिजे आणि त्याच्यावरती लोकशाहीचं जर तुम्हाला विचार करायचा असेल तर एक अतिशय चांगल्या स्वरूपाचं वातावरण ऋषिकेशनी अतिशय हा चांगला मुद्दा मांडला की तुम्हाला नेहरू शिवाय गांधी शिवाय आणि आंबेडकर शिवाय लोकशाहीचं सबलीकरण तुम्ही करू शकणार आहे आणि मला प्रामाणिक मनानं की दिलीप मी जी काही भूमिका मांडली मार्क्सवादी त्याचं उन्हे करून काहीच करता येणार नाही आणि सरांनी जे काही तुम्हाला संपूर्ण प्रक्रियेचं जे यथार्थ भाष्य केलं त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल एक अतिशय सम्यक पद्धतीनं समग्र पद्धतीनं लोकशाहीच्या आव्हानाची चर्चा झालेली आहे मला प्रामुख्यानं असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांचे दोन भाषणं फार महत्वाची एक ज्याचा उल्लेख ऋषिकेशने केला ते भाषण जर तुम्ही ऐकलं असतं या देशातल्या विद्वानांनी या देशातल्या राज्यकर्त्यांनी या देशातल्या ब्युरोक्रेट्सनी आणि या देशातल्या सगळ्या सुजात नागरिकांनी कधी वेळ आली नसती एकोणीसशे पन्नासला बाबासाहेबांनी जे भाषण केलं त्यात त्यांनी असं सांगितलं होतं की आपण एका बिग कॉन्ट्रडिक्शन अवस्थेमध्ये आज पदार्पण करतो एक फार मोठं कॉन्ट्रडिक्शन आपल्या देशामध्ये आहे आणि बाबासाहेबांनी सांगितलं पोलिटिकल डेमोक्रेसी तुम्ही स्वीकारलात पण जोपर्यंत तुम्ही आर्थिक आणि सामाजिक लोकशाही तो प्रस्थापित करणार नाही तोपर्यंत लोक राजकीय लोकशाही ही टिकणार नाही ते पुढे जाऊन सांगतायत की जर तुम्ही सामाजिक लोकशाही स्थापन केली नाही म्हणजे सामाजिक समता जर तुम्ही आर्थिक लोकशाही स्थापन केली नाही म्हणजे आर्थिक समता तर या देशातली लोकशाही ही पत्त्याच्या किल्ल्याप्रमाणे कधीतरी ती कोसळून पडू शकेल अतिशय खंबीला धोकादायक अशा स्वरूपाचा इशारा त्यावेळेस त्यांनी दिला होता आणि दुसरं त्यांचं भाषण आहे बाबासाहेबांचं पुण्याला बार <coughs> इतर ग्रंथालयाचं त्यांनी प्रकाशन केलं त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी की एखाद्या देशामध्ये दे। आणि विशेषतः भारताचा संदर्भ देशामध्ये दे लोकशाही सक्सेसफुल करायची असेल तर काय करायला का पाहिजे कोणत्या अटींची पूर्तता करायला पाहिजे मला असं वाटतं बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी ते सांगितलं होतं त्या अटींची जर पूर्तता आपण केली असती तर आपल्या देशामध्ये लोकशाही यशस्वी झाली असती आज चित्र काय दिसत आज आपल्या देशामध्ये चित्र असं आहे की अतिशय कष्टानं अतिशय परिश्रमानं या देशातल्या स्वातंत्र्य चळवळीतल्या नेत्यांनी आणि स्वातंत्र्याच्या नंतर मनमोहन सिंग या सगळ्या राजकीय नेत्यांनी सुद्धा फार कष्टानं ही लोकशाही उभा केली होती दुर्दैवाने एकोणीसशे चौदा नंतर ज्या पद्धतीनं या देशामध्ये लोकशाहीची वाटचाल चालू आहे ती मात्र अतिशय लोकशाहीला उद्ध्वस्त करणारी अशा स्वरूपाची स्थिती निर्माण झाली आहे पहिलं एक सर्वात महत्वाचं लोकशाहीमध्ये विरोधी मताला आदर केला पाहिजे मला असं वाटतं आज विरोधकांना संपवण्याचं चरण बांधलं जात आहे दिस इज अ बिग क्रायसिस असं होऊ नये एक उदाहरण सांगतो शिवराज पाटील चाकोरकरांनी एक उदाहरण साधलं आणि अटल बिहारी वाजपेयीने त्यांना ते सांगितलं की अटल बिहारी वाटा जेव्हा स्पीकर होते चाकोरकर आणि राजौरकरांचं नेहरूवरचं पुस्तक त्याचं प्रकाशन लातुरलं होत आणि ते असं म्हणाले की अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले आणि त्याच्यानंतर ते स्पीकर त्यांना बोलू देणार पण <laughs> ते कस तरी करू ते एका दिवशी खूप सडी तोड बोलले आणि नेहरू रोडच्या पॉलिसीवरती करावून टीका केली आणि संध्याकाळी दुसऱ्या राष्ट्राचा एक राष्ट्राध्यक्ष आला होता आणि त्याला घोष दिलं शासकीय घोष आणि अटलजीना सुद्धा निमंत्रण होतं आणि मग अटल बिहारी वाजपेयी जेव्हा गेले त्या ठिकाणी अटलजींनी त्या चाकूरकरांना सांगितलं मला भीती वाटत होती मी तर नेहमी एवढा मोठा माणूस नेहरू मी तर केली आणि त्यांच्यासमोर कसं जाऊ तर ते तिकडे गेले की मी इकडे जायचं ते तिकडे आले की मी तिकडे जायचं असं सोबत मी कड्याचा जाऊन बसलो आणि मग सगळं बसल्यानंतर नेहरूंचं लक्ष दिलं माझ्याकडे त्यांनी शेपायला पाठी बोलून घेतलं आणि त्या राष्ट्राध्यक्षाला ओळख करून दिली ही इज माय यंग एम बी सकाळी त्यांनी माझ्यावर खूप टीका टिप्पणी केली पण मी तुम्हाला सांगतो हा उद्याच्या आमच्या देशाचं उद्याचं पंतप्रधान आहे काय होतं विरोधकाला आला उद्याच्या देशाचा पंतप्रधान मधुरेमी एकदा बोलले आणि मधुरेमी भाषण केलं आणि खूप आता त्याची सगळीच माणसं निर्वायिका केलं नायक आणि भाषण केल्यानंतर मधुरे मी म्हणजे पार्लमेंट संपल्यावर त्यांच्या खासदार जे वेंग असतो आणि साडे पाच वाजता सहा वाजता काहीतरी पंतप्रधानांची गाडी त्यांच्या नेहरू मधुली दाराच्या समोर त्या शिपाईनं बेलोत पाहतात तर काय नेहरू आले ते म्हणाले साहेब कशात आला मी बोलवलं तर मी आपल्याकडे आलो असतो अरे नाही मुले तू सकाळी खूप चांगलं भाषण केलास फक्त एक झालं भाषण करताना डिटेल्स चुका काहीतरी तू करतोस ते चुका करू ते व्हेरीफाय करून फॅक्ट्स पण तुझं प्रतिम भाषण झालं आणि त्याचं हे करण्यासाठी मी अभिनंदन करण्यासाठी मी आलो मला असं वाटतं की जी सहिष्णुता आहे सार्वजनिक जीवनातील राजकीय जीवनातील ती संपत चाली हे खरं मोठं आव्हान आहे आणि हे फार महत्वाचं आहे की विरोधी मत समजून घेतलं पाहिजे आदर केला पाहिजे इंग्लंडमध्ये असं म्हटलं जातं की कोणीतरी म्हटलं व्हेरी इज ग्रेट ब्रिटन इट इज इन द टॉयलेट तरी तो पंतप्रधान म्हणाला तू माझ्या देशाला एवढं लहान म्हटलं की शौचालयाचं जेवढं भूभाग असतो तेवढं तुझं ते जर राज्य आहे कशाचं ग्रेट ब्रिटर असं म्हणण्यासाठी सुद्धा जर तुला कोणी विरोध करत असेल तर त्याला पूर्ण संरक्षण निधी मला वाटतं ही जी उदाहरणता लागते मत समजून घेण्याची विरोधी मत समजून घेण्याची दुसरी बाजू घेण्याची ते फार महत्वाचं आहे दुसरं अजून एक आव्हान असेल झालं की ते आज डायलॉगच थांबव आज विद्यापीठातले प्रोफेसर अक्तार ज्यांनी चव्हाण सांगितलं नाही बोलू शकत प्राध्यापक नाही बोलू शकत भिंतीला कान आहे असं आपली म्हण आहे मला तर पावलाला आता कान नाही एवढं असं असूनही डायलॉग असला पाहिजे आम्ही तुम्ही काहीही करा आम्ही डायलॉग करणार नाही एक वर्षभर आंदोलन करणार आम्ही डायलॉग नाही करणार तुम्ही अख्ख वर्षभर मागणी करा आम्ही डायलॉग नाही करणार असं नाही करणार लोकशाहीमध्ये संवाद करणं अतिशय आवश्यक असत समाजातून समन्वय आणि समन्वयातून प्रश्नाचं सोडून हे एक महत्वाचं सूत्र असत आपण त्याच्या शरीर मला असं वाटतं की हा एक महत्वाचं अडचण झाले दुसरं एक टोकाच धर्मांत राष्ट्रवाद राष्ट्रावर काय काही का सिद्ध करायची गरज <laughs> आहे जेव्हा जेव्हा युद्ध झाले तेव्हा तेव्हा सगळे भारतीय एकूण अक्षरशः तुम्हाला कल्पना आहे किती राष्ट्रवाद भारतातल्या स्त्रियांच्या पुरुषांच्या असा नसा नसामध्ये यशवंतराव चव्हाणांनी एक उदाहरण दिलं यशवंतराव चव्हाण ते बघा त्यांना चाळीस मिनिटं दिली मी चाळीस मिनिटं काही घेणार अन्याय झाला तरी चालेल अन्याय करणार नाही तर यशवंतराव चव्हाणांनी एक लेख लिहिला आणि त्या लेखामध्ये एक घटना त्यांनी सांगितली गांधीजींची यशवंतराव चव्हाण महात्मा गांधींनी आव्हान केलं की एका ठिकाणी कार्यक्रम झाला गांधी मध्ये गांधी मोठाच माणूस आहेत तुम्ही फार चांगला मुद्दा मांडला महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडळींनी हे समजून घेतलं पाहिजे ठीक आहे चुका झाल्या गांधी गांधी नीट समजला तर देश नीट समजू शकतो काल कोणीतरी असं म्हटलं की मला पूर्ण जावडेकर समजाला की देश समजू कारण जावडेकर जर तुम्ही नीट वाचलात तर संपूर्ण देश तुम्हाला समजू शकतो गांधी नीट जर वाचला तर आपला देश आपलं नीट समजू शकतो यशवंतराव चव्हाण असं म्हणतात की असंच एकदा भाषण केलं गांधीजी भाषण केल्यानंतर एक स्त्री गर्भ श्रीमंत स्त्री होती त्या सभेला होती ती इतकी प्रभावित झाली की आता तिलाही आवाज असं वाटलं की गांधीजींच्या आव्हानाला तोंड देऊन तो आपण प्रतिसाद देऊन आपणही जाऊ त्या आमदार पुढच्या सत्याच्या घरामध्ये खूप दागिन होते असलेलं तर तुम्हाला माहितीये गांधीजी उत्कृष्ट वक्ते नव्हते ते म्हातार फारच बेलकी होत म्हणजे असं समजायचं नाही म्हणजे तुम्हाला असं वाटतं की एवढा साधा बोळा नाही ही इज व्हेरी डिप्लोमॅटिक मॅन पण खोल समाज असलेला आणि मग नेहरू सरदार वल्लभभाई पटेल पत्ते खायचे काहीतरी असं काहीतरी करायचं आणि भाषणाला गेले कुणीतरी म्हणत चल ते गांधीजींचं भाषण आहे आपण जो तर सरकार वर प्रदेश कुठले ते त्याचं गांधीजींच काय अध्यायच गेले की ते आणि इतका प्रभाव पडला ते अनुनय झाले तसंच ती स्त्री ते एवढे सगळे दारेने वस्त्रात असं गुंडाळले आणि एक तेव्हा काँग्रेसचे कार्यकर्ते टोपी वापरायचे आता काही घालतात पण ते, ते सोडून <laughs> <laughs> तरी काँग्रेसचे असतील तर हे क्षमताला बोलवलं ते म्हणाले भाऊ मी तुला ओळखते आणि माझ्या घरी हे सगळे दागिने तू नेऊन दे त्या कार्यकर्त्याला फार आश्चर्य वाटलं ते म्हणाले भाऊ माझं येऊन माझी ओळख आहे पण एवढी ओळख नाही पन्नास टोळीस होणं अनोळून ते माणसाच्या हातात गेलं तर त्या कार्यकर्त्याने म्हटलं असतच काय तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तेव्हा ती बाई न शिकली बाई जे म्हणते ते फार महत्वाचं आहे ज्या माणसाच्या डोक्यावर गांधी टोपी आहे तो कधीच विश्वासघात करत नाही मला सांगा काय ते विश्वासार्ह आज आपलं विश्वासार्हच जाऊन बसले नेतृत्व आहे ती चांगली गोष्ट नाही लोकशाहीसाठी आणि म्हणून लोकशाहीचा विचार करत असताना मला असं वाटतं की ते जे केंद अतिरेकी राष्ट्रवाद घातक असतो आज मला वाटतं एक टोकाचा धर्मांध अतिरेकी राष्ट्रवादाने सुद्धा काही प्रश्न निर्माण केले दुसरं असं की या देशातल्या सरांनी त्याचा उल्लेख केला की बेसिक स्ट्रक्चर जे आहे भारतीय घटनेचं ते उद्ध्वस्त करण्याचा गाव चालू आहे तुम्हाला माहिती आहे की देशामध्ये एक मोठं आशा स्वरूपाचं खटला चालला आणि सुप्रीम कोर्टने एक जजमेंट दिलं ते म्हणाले की इन्क्लुडिंग पार्लमेंट बेसिक स्ट्रक्चर बदलू शकत नाही एक अतिशय ऐतिहासिक जजमेंट आपल्या सुप्रीम कोर्टाने दिलं पण आज काय झालं आपलं बेसिक स्ट्रक्चर काय प्रियम त्याच्यातले व्हॅल्यूज डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स लॉज आता हे जे आत्मायकर हे जे काही आहे ते कॉन्स्टिट्युशनचा आहे आपल्या देशाच्या पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष टाइम्स ऑफ इंडिया किंवा इंडियन एक्सप्रेसमध्ये लेख लिहिला आणि सांगितलं भारतीय घटनाबद्दल आवश्यक आहे मला असं वाटतं दिस इज द भारतीय संविधानाला इजा पोहोचणं म्हणजे भारतीय लोकशाहीला धोकाच आहे असं नाही करणार तुम्हाला इंडियन भारतीय लोकशाही जर तुम्हाला टिकवायची असेल तर भारतीय संविधान तुम्हाला टिकवायचं आणि हे संविधानाला आज मला असं वाटतं विचारशाला जेव्हा अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये जेव्हा ड्राफ्ट चालू होता तेव्हा आपण विशेषण काढला होता फॅसिजमचाही तो अंक आपण त्याच वेळेस काढला होता मोठा धोका आहे फॅसिझमचा मोठा धोका आहे आज तुम्हाला माझे पाच सत्ता खरं तर हे होता का मन या युरोपमध्ये तीनशे वर्ष वैचारिक संघर्ष झाला युरोपमध्ये तीनशे वर्ष राजकीय सामाजिक संघर्ष झाला कशासाठी की स्टेट वर्सेस चर्च ही चर्च आणि स्टेट या दोघांचा रोल वेगळा आहे धर्म आणि राजकारण याच्यामध्ये भेद आहे ते दोन एकत्र येता कामा नये आणि म्हणून धर्माला राजकारणापासून दूर ठेवलं पाहिजे याच्यासाठी संघर्ष झाला तीनशे वर्ष मला असं वाटतं आज आपण इतिहासाचे काटे उलटे ठरवण्याचा प्रयत्न करतोय राजकारणासाठी धर्माचा आज जो देशामध्ये वापर चालू आहे ते लोकशाहीला फार मोठा धोकादाय होता कामाने एक धर्माबद्दल आधार आहे तुम्हाला वैयक्तिक धर्म तुम्ही वैयक्तिक साधना करा ना परंतु सार्वजनिक धोरणं आणि कार्यक्रम आखताना धर्माचा हस्तक्षेप नको आणि धर्माचा आधार आधार नको ही जी भूमिका सातत्यानं या देशातल्या नेतृत्वाने घेतली ती भूमिका सध्याच्या नेतृत्वाने सोडलेली आहे दिस इज द चॅलेंज आणि हे पुन्हा रिकरेक्ट करणं अवघड आहे जर आत्ताच आपण झालं नाही झालं पुन्हा तर अवघडच आहे काही मुश्किलपणे काही लोक म्हणतात बाबासाहेब हे खरं आहे पुनर्जीवनवादी शक्ती या देशामध्ये रुजल्या तर चौदाव्या पंधराव्या शतकामध्ये परत एकदा भारत मागे जाईल हे <coughs> कोणी भविष्य सांगणार भविष्य नेत्याची काही आवश्यकता नाही आणि म्हणून तुम्हाला मूल्यांच्या आणण्या तुम्हाला भूमिका घालणार लागेल तुम्ही असं नाही करू शकत लोकशाहीमध्ये ट्रॅडिशनल व्हॅल्यू सिस्टीम आणि मॉडर्न व्हॅल्यू सिस्टीम या दोन्ही डगरीवर पाय ठेऊन तुम्हाला देश आणि समाज चालवता येणार नाही तुम्हाला एकाच निवड करावं लागेल आणि ती एकाची निवड मला वाटतं बाबासाहेबांनी सांगून ठेवलेली भारतीय घटनेच्या उद्देश पत्रिकेमध्ये जो मूल्यांचा आर्थिक बंद आहे स्वातंत्र्य समता बंधुता लोकशाही धर्मेच्छा समाजवाद या मूल्य आणि तत्वाच्या साह्यानं या देशाची उभारणे या देशाची धोरणं तयार केली पाहिजे कार्यक्रम आखले पाहिजेत मला असं वाटतं आज उलट सुरू झाले पारंपरिक मूल्यांच्या साह्यानं सगळा व्यवहार सगळी धोरण कार्यक्रम आपले जातेचं देशामध्ये चित्र निर्माण झालेलं आहे हे लोकांना अधिक लोकसाहित आणि म्हणून पारंपरिक मूल्य आपण आदर करू त्याच्यात त्याच्याबद्दल वादच नाही परंतु एक गोष्ट खरी आहे कालबाह्य झालेली मूल्य त्याच्याशी गवटाळून बसणारा समाज हा कधीही आधुनिक समाज होऊ शकत नाही तो प्रगत समाज होऊ शकत नाही आपण कधीही पूर्ण करू शकणार नाही निरुंत त्यांनी जो गौरव केला तर त्याच्यावर आपण आनंद पाहिला या देशामध्ये नेहरूंनी पहिले या देशामध्ये नेहरूंचं खूप कॉन्ट्रीब्युशन असतं त्यांचं फार मोठं कॉन्ट्रिब्युशन आहे पण सगळ्यात महत्वाचं कोणतं कॉन्ट्रीब्युशन असेल तर या पारंपरिक समाजाला आधुनिक समाजामध्ये रूपांतर करण्याचं काम नेहरून केलं म्हणजे काय म्हणजे असं केलं की आधुनिक मूल्य इथं रुजवण्याचा प्रयत्न केला मला असं वाटतं की ही काही सेक्युलर ह्युमॅनिझम अँड सेक्युलरिझम विरोधी आज जे काही वैचारिक दावकेत चालू आहेत आणि धोरणात्मक अंमलबजावणी चालू आहे त्याच्यामुळे धोका निर्माण झाला आहे या देशामध्ये ह्युमॅनिझम आला पाहिजे टिकला पाहिजे या देशामध्ये सेक्युलरिझम टिकला पाहिजे तरच लोकशाही टिकेल आणि तर टिकू शकणार नाही आणि म्हणून मला असं वाटतं अजून एक मुद्दा असेल लोकशाही ठीक आहे भांडवलदार भांडवलदारांच्या हातात असेल परंतु एक गोष्ट खरी आहे वंचितांना शोषितांना सामान्य माणसाला गरीब माणसाला जे समतेनं वागणूक मिळाली जे सामाजिक नाही कधी पासेला मिळाला ते फक्त लोकशाही हो। म्हणून म्हणून लोकशाही फार महत्वाचे बाकी सरांनी एका ठिकाणी असं म्हटलं वाय डेमोक्रेसी इज इम्पॉर्टंट त्यांनी सांगितलं पॉसिबिलिटी ऑफ द प्रोग्रेस अँड डेव्हलपमेंट लोकशाहीमध्येच विकासाची आणि प्रगतीची शक्यता असते मासेसच्या आणि म्हणून ते महत्वाचं आहे असं मला वाटतं एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबतो आणि ते म्हणजे दुर्दैवानं आपण लोकशाही स्वीकार पण लोकशाहीची मूल्य नाही केली लोकशाहीची मूल्य जोपर्यंत दे असं सर सांगत होते तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये ती मूल्य कृतीमध्ये परिवर्तित होणं अतिशय आवश्यक आहे मला असं वाटतं मी प्राचार्य झालो आणि भाषण इथं डेमोक्रेसीवर देतो असं नाही तुम्हाला ते डेमोक्रेटिक पद्धतीनं आम्ही दोघेही डेमोक्रेटिक आहोत आम्ही दोघेही डेमोक्रेटिक आहोत कोणाही विचारा आमच्या दोघांच्याही कॉलेजमध्ये जाऊन विचारा की आम्ही अतिशय डेमोक्रेटिक होतो त्याच्यामुळे तो तेवढं तर आत्मसात केलंय दुसरं असं डेमोक्रेटिक मेंटॅलिटी नाही काय मला असं वाटतं की हे काम करून काय डेमोक्रेटिक मेंटॅलिटी काय एवढे यांच्याकडे फार सांगते की असेल दिलीपरा एवढं एक तर प्रच्ध करण्याचा बाब दाखवा असत असतं त्यांची मांडणी ते दुसरं काही बोलू देत नाही हे असं असं आहे मला असं वाटतं हजारो विद्यापीठ लाखो महाविद्यालय किती तरी लाखावर विद्यार्थी तरी या देशामध्ये भारतीय घटनेच्या उद्देश पत्रिकेमध्ये सांगितलेल्या मूल्याविषयीचा आदर आणि त्याविषयीची श्रद्धा आपण भारतीय समाजामध्ये निर्माण पुर। yes. करू शकतो फेल्युअर आहे दिस इज द हे नाही केलं म्हणून तर हे वाढले काय वाढले असते फॅसिझम नाही वाढलं असत नाही डिक्टेटर अटिट्यूड वाढला असतात हे पुनर्जीनवादी शक्ती नाही वाढल्या असत्या आणि म्हणून त्या तो एक भाग राहिला दुसरा एक भाग राहिला तो म्हणजे मला भारतीय लोकशाही जर टिकवायची असेल तर आपल्याला शिक्षण प्रबोधन आणि संघर्ष या तीन सूत्राचा वापर करणं अतिशय आवश्यक आहे आज शिक्षणाचा आशय लोकशाहीला पूरक असण्यापेक्षा लोकशाहीला विरोधी कसं होईल अशा स्वरूपाची रचना आज आपली जाते हे धोकादायक आहे दुसरं प्रबोधन करायचं थांबलंय आता एवढेच प्रबोधन आपण एवढेच विद्वान असतो श्रोते तेच वक्ते केले परंतु सर्वसामान्य मासेस मध्ये जी काही एक मूल्यांची जाणीव जागृती करायला पाहिजे ते करण्यामध्ये वापर आणि ते करणं अतिशय आवश्यक आहे आणि संघर्ष मला असं वाटतं शिक्षण प्रबोधन आणि संघर्ष संघर्ष हे असतो संघर्ष कधी आतळ असतो मूल्य बाजूने सत्याच्या बाजूने तुम्ही जेव्हा उभा वा राहता तेव्हा तुम्हाला संघर्ष हा करावाच लागतो आणि म्हणून या देशामधल्या गमतीनं कोणीतरी असं म्हटलं आज आपल्या देशामध्ये कधी नाही ते भारताच्या स्वातंत्र्याच्या एवढ्या मोठ्या वाटचालीमध्ये कधी नाही ते पाच शक्ती एकत्र आले आणि त्या समितीनं राज्य करता येतात आपल्या देशामध्ये आणि या पाच शक्तीचं संबंध लोकशाहीला फार मोठा धोका आहे आणि त्या पाच कोणत्या शक्ती सत्ता सगळे म्हणाले इंटलेक्च्युअल्स असतात म्हणजे हुकुमशहाचे आणि फॅसिझम इंटलेक्च्युअल्स मला असं वाटतं मदत करता येत आज कोणजी शक्तीला त्यांनी ते थांबवण्याची गरज आहे दुसरी अर्थसत्ता ते तर काय प्रश्नच आणि काय अड्याणी आपण चांगलं अगदी असते ना करता ते सगळे धर्म सत्ता सगळे धर्मगुरू सगळे तयार त्यांना मदत करायची अर्थसत्ता धर्मसत्ता कधीच नव्हती सैनिकी सत्ता कधी त्यांच्याशी सहभागी झाली नव्हती दुर्दैवान अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुद्धा आज ती तिकडे जाते अशी स्थिती झालेली आहे आणि म्हणून हे पाच सत्ता आहेत ज्ञानसत्ता अर्थसत्ता धर्मसत्ता आणि ह्या सगळ्या सत्ता एकमतानं संगणमताना हजार आणि यांचं संगणमत जर आधीच वाढलं तर लोकशाही टिकणार नाही धन्यवाद